राम समर्थ. समाधान ही ईश्वराची देणगी आहे. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, समाधान ही ईश्वराची देणगी आहे. समाधान कशाशी तरी निगडीत आहे. कपडा मिळाला, पैसा मिळाला, मुलगा पास झाला, जप केला, वाचन केले, तीर्थयात्रा केली, विषय कमी झाले, अशा विविध कारणांनी माणसाला समाधान होते. याचा अर्थ समाधान कशावर तरी अवलंबून आहे. ज्या गोष्टीवर ते अवलंबून आहे त्याला अंत नाही. म्हणून असे तात्पुरते समाधान म्हणजे आत्मसुख नव्हे किंवा ईश्वराशी ऐक्य नव्हे. ईश्वरी कृपेने अखंड समाधान मिळणे याचा अर्थ इच्छेची समाप्ती. ज्या गोष्टींचा समाधानाशी संबंध आहे त्याची इच्छाच संपते. आपण ज्याला समाधान म्हणतो त्यात अतृप्ती आहे. इच्छा कधीही संपत नाही. त्यामुळे इच्छित वस्तूपासून मिळणारे समाधान हे तात्पुरते असते. ईश्वराची कृपा होणे म्हणजे माणूस नित्यतृप्त असणे. असे अखंड समाधान फक्त ईश्वर कृपेने होऊ शकते. एरवी माणूस कायम असमाधानी असतो. इच्छा नाहीशी झाल्याशिवाय समाधान मिळत नाही. माणसाला पंचवीस लाख मिळाले तरी तो आणखी पैसे मिळविण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे येथे अतृप्तीच आहे. पैशाची इच्छा नाहीशी झाल्याशिवाय पैशाचे समाधान मिळत नाही. आपल्या वस्तूपासून प्राप्त होणाऱ्या समाधानाच्या कल्पना भासमान आहेत. विषयीची प्राप्ती म्हणजे समाधान नव्हे. विषयाची इच्छा नाहीशी होणे म्हणजे समाधान. आपण ज्याला समाधान म्हणतो ती अतृप्त इच्छा असते. त्या समाधानात नित्य तृप्ती असते. डॉक्टर म्हणतात सारे रुग्ण बरे होतात, पण मनोरुग्ण बरा होऊ शकत नाही. जो झोपला आहे त्याला उठवणे सोपे आहे, पण झोपेस ढोंग करणाऱ्याला कसे उठवायचे? संसार सुखाचे भासमान आहे, दिखाऊ आहे. ईश्वर असे समाधान देतो की त्या समाधानात इच्छा शिल्लक राहत नाही. सुख आणि दुःख हे दोन्ही भास आहेत. यावर उपाय एकच, आपण नाटकात काम करीत आहोत असे समजावे. अंतर्मुख होऊन आपापले काम करीत राहावे. समाधान सत्पुरुषांच्या ठिकाणी रमत असते. यावरून सत्पुरुष काय असतील याची कल्पना करा. बाहेरच्या वागण्यावरून सत्पुरुष कधीच कळणार नाहीत. ते अंतर्यामी स्वरूपानुसंधानात असतात. सारे भासमान असले तरी सत्पुरुष आपले कर्म सोडत नाहीत. म्हणून कर्मात आनंद मानावा. शेवटी भास होण्यासाठी एखादी वस्तू असावी लागते. मला पैशाची वासना आहे म्हणून पैशाने तृप्ती होते हा भास आहे. वासना या सर्वांचे मूळ आहे, म्हणून वासना गेली पाहिजे. समाधान याचा अर्थ वासना निर्मूलन. लोक वासनापूर्तीला समाधान मानतात. भौतिक सुखाची प्राप्ती म्हणजे समाधान नव्हे. नित्य तृप्ती, पूर्ण तृप्ती, आत्मसुख ही खरी तृप्ती होय. यात्रेला अवश्य जावे, पण यात्रेचा आनंद यात्रेला जाण्यापूर्वीच मिळालेला असावा.